निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर छानपैकी अशी काजूची भाजी निवडलेली आहे, म्हणजे आज आहे बेत काजूच्या भाजीचा. आणि गॅसवर ठेवलेली आहे इथे छानपैकी तिखट आमटी. मामीच्या हातची आमटी मला खूप आवडते. आणि आज आहे काजूचा बेत. आज आहे खरं तर मंगळवार, आज चैत्रा गौरीतली अष्टमी आहे. तर त्याच्यामुळे अचानक आमचा प्लॅन ठरला आणि आम्ही चिपळूणमध्ये मापामध्ये खरं तर माझ्या मामाचं घर आहे, तर त्या मापातच ना छान असं मंदिर आहे देवीचं. तर हे आहे साईबाबांचं मंदिर, जे मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं ना की साईबाबांचा भंडारा होता. तर या मंदिरामध्ये सत्यनारायणाची पूजा होती आणि इथे आम्ही पोहोचलेलो आहोत. कालिका मातेचं हे मंदिर आहे, मापातच आहे. छान सुंदर आणि मस्त असं मंदिर आहे. आणि देवीची मूर्ती पण बघा किती सुंदर आणि प्रसन्न वाटते. छान तिला अशी साडी नेसवलेली आहे आणि खूपच खरंच छान मंदिर आहे. गावातल्या गावातच मंदिर आहे. म्हटलं चला आज अष्टमी आहे तर आपण ओटी भरून येऊया, तर म्हणून मी या मंदिरात आलेले आहे. आणि छान असं हे मंदिर आहे, खूप छान सजवलेलं पण आहे, कारण जवळच आता रामनवमी आलेली होती, तर त्याच्यामुळे रामनवमीला खूप छान छान कार्यक्रम असतात, नाटकं वगैरे असतात, तर त्याच्यामुळे इथे खूप चांगली तयारी, जय्यत तयारी चालू होती. तर सर्वप्रथम इथे ना इथे पितळेची छोटी अशी गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे, तर त्यांना मी कुंकू लावलं आणि त्याच्यानंतर तिथे कृष्णाची मूर्ती होती. आणि त्याच्यानंतर मग आता मी इथे देवीची ओटी भरते. तर सर्वप्रथम कालिका मातेला मी इथे हळदी कुंकू लावलेलं आहे आणि त्याच्यानंतर जी ओटी आहे त्या ओटीचा जो नारळ असतो ना त्यालासुद्धा हळद कुंकू अक्षता आपण व्हायचं असतं. तर इथे मी फूल वगैरे आणलेलं नाही आहे, कारण अचानक ठरलेला होता हा प्लॅन. कारण मी चैत्रा गौरीमध्ये चैत्र नवरात्रच असते, तर त्याच्यामध्ये आधीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे की नऊ देव्यांच्या मी ओट्या भरलेल्या आहेत. पण अष्टमीचा जो मान असतो ना देवीचा, तो सर्वात चांगला आणि शुभ योग असतो. तर म्हटलं चला आपल्या मापात अगदी एक पाच मिनिटाच्या अंतरावर चालत गेलं की ते मंदिर होतं. तर म्हटलं चला आपण एक ओटी भरूया आजच्या दिवशी, तर अष्टमीचा मान पण होऊन जाईल आणि देवीची सेवा पण होईल. तर त्याच्यामुळे मग इथे मी आता कालिका मातेला मस्त छान अशी ओटी भरलेली आहे अष्टमीच्या दिवशी. कारण जेव्हा मी मुंबईला असते ना तेव्हा नऊ ओट्या मी अष्टमीच्या दिवशीच प्लॅन करते. ति इथेसुद्धा मुंबईत मी स्पेशल रिक्षा करत असते. तर बघा किती छान अशी ही फुलं लावलेली आहेत, ही सगळी खरी फुलं आहेत. आणि रामनवमी जवळच होती, अष्टमी आज म्हणजे उद्या रामनवमी, पण आज आम्ही जाणार होतो खेडला, त्याच्यामुळे मग मी आजच ही ओटी भरून घेतली. आणि बघा इथे ना हे नाटकाचं काही काम चालू आहे, काहीतरी झाड बनवतायत, हे पेंट करतायत.
ते म्हणजे कापून झालेलं आहे. तर किट्टू इथे बघते की ते कसं पेंट करतायत छानपैकी. तर अशी त्यांची जय्यत तयारी सुरू होती. आणि हे जे पण आपलं अयोध्येचं मंदिर आहे ना, तर ते सुद्धा इथे रेप्लिका बनवलेलं आहे. तर आता पुढे ते कसं होणार वगैरे हे मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण मीच तिथे अटेंड केलेले नाही. तर त्याच्यानंतर मग घरी आलो आणि मग आजचा अष्टमीचा म्हणजे आज स्पेशल अष्टमी, त्यामुळे सगळं व्हेज होतं. तर मस्त अशी तिखट आमटी, तिखट डाळ जी मामीच्या हातची ना आम्हाला सगळ्यांना आवडतं. अगदी डाळ भातसुद्धा मामीच्या हातचा अगदी गोड लागतो. पण आज स्पेशल मेनू काय होता तर चपाती ही असतेच, कारण आमची सगळ्यांची फेवरेट आहे. म्हणजे आम्हाला भात नसला तरी चालतो पण चपाती लागते. त्याच्यानंतर तिखट आमटी आणि भात. त्याच्यानंतर गोड काय होतं तर गुलाबजाम होते, काजूची भाजी, बरेच छान छान आयटम होते. त्याच्यानंतर जेवण झालं आणि आम्ही आता मामाने दोन मस्त, दोन नाही मी तुम्हाला दोनच दाखवते, आंबे आणलेले आणि मग आईने ते असे मस्त कापले आणि आम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून आंब्यांवर ताव मारला. कारण गावाला आंबे खाण्याची मजा ना काही औरच असते. आपण मुंबईत पण आंबे खातो पण ते कसे ना विकत घेऊन खातो, तर हे पण खरं विकतचेच आहेत. पण जी गावची टेस्ट आहे ना ती गावचीच टेस्ट आहे. मुंबईमध्ये आपण कुठूनही आंबे घेतो, कसे घेतो, किती ते खरे असतात आणि किती गावचे असतात आपल्याला माहिती नसतं. आणि गावामध्ये पण ना सगळे एकत्र येऊन बसून आंबे खाण्यात तर आणखीनच औरच मजा आहे. तर अशीच आम्ही मस्त आंब्यांवर ताव मारली आणि छानपैकी नंतर जेवून खाऊन पिऊन आराम केला, कारण संध्याकाळी जायचं होतं खेडला. तर खेडला माझी छोटी मावशी राहते. जसं आधीच्या व्हिडिओ जर कोणी बघितले असेल तर त्याच्यात मी दाखवलेलं की माझी मोठी मावशी आता आमच्यामध्ये नाही आहे. दोन नंबर म्हणजे माझी आई आणि तीन नंबरची मावशी म्हणजे खेडची मावशी. तर आता इथे आम्ही हायवेला आलेलो आहोत आणि इथे ना सगळं रस्त्यांचं बांधकाम चालू आहे. नाहीतर खेडला प्रॉपर म्हणजे बस स्टॉप होता की त्या बस स्टॉपवर गेलो ना की आपला टमटम, रिक्षा किंवा स्पेशल कार असं काही ना काहीतरी मिळतं. पण आता इथे रस्ता खूप म्हणजे वाढवत आहेत, त्यामुळे रस्त्यांचं काम चालू आहे. तर त्याच्यामुळे मग आम्ही इथे उभे होतो आणि आम्हाला शेवटी प्रायव्हेट कार मिळाली. आम्ही खरं बसची वाट बघत होतो, पण प्रायव्हेट कार मिळाली त्यामुळे बरं झालं, कारण आम्हाला मावशीच्या बंगल्यावर डायरेक्ट जायचं होतं. त्यामुळे अगदी तो तिथल्या तिथेच आम्हाला सोडेल, कारण बस कसं कुठेही स्टॉपवर सोडणार, मग तिथून पुन्हा रिक्षा. तर मस्त असं आम्हाला कार मिळाली आणि जे बाहेरचं वातावरण होतं त्या वातावरणाचा आस्वाद घेत घेत आम्ही चाललो होतो. आणि संध्याकाळी आम्ही काहीतरी पाच वाजता वगैरे निघालेलो, साडेपाच अर्धा तास आम्हाला थांबावं लागलं. अर्ध्या तासात आम्हाला ही प्रायव्हेट कार मिळाली आणि छान मस्त बाहेरचं वातावरण थंड झालं होतं आणि रस्ता एकदम म्हणजे मोठे रस्ते होत असल्यामुळे ना खूप छान वाटत होतं. छान अशी गार हवासुद्धा लागत होती आणि हळूहळू दिवस मावळत चाललेला, सूर्यास्त होत आलेला, त्यामुळे ना मस्त आभाळात पण ना खूप छान स्वच्छ आभाळ दिसत होता. आणि हा बघा सूर्य दिसतोय, तो मावळतीला चाललेला आहे झाडांच्या मागून लपत लपत. बघा किती छान वाटतंय की नाही. आणि मस्त असा लालसर झालेला, इतका सुंदर वाटत होता ना. आणि फायनली आम्ही मावशीच्या बंगल्यावर पोहोचलेलो आहोत.
आणि हा आहे बंगल्याचा एंट्रन्स. तर आता खेडला आल्यानंतर आम्ही काय काय केलं, कुठे कुठे गेलो हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.